आता कळालं? नाही तर तुम्ही इकडे थकलेले आहेत आपण ना, लवकर कोणी सांभाळत नाही. जाता जाता सांगू थोडं, राग नाही यायचा कोणाला. कोणावर बोलत नाही हा, पहिलं ध्यानात ठेवा. मी चालतो माझ्या शास्त्रीय दृष्टीने चालतो. गाई म्हातारी झाली. हो, लक्ष्मी विष्णूची पत्नी संपूर्ण सोन्याने मढलेली आहे. म्हणून जाता जाता सांगतो, या महिलांच्या गळ्यात 10 किलो सोनं घाला, ते शोभून दिसल, पण तुमच्या गळ्यात फक्त अर्धा किलोच घाला. बैलाच्या गळ्यात तोड. हो, आणि म्हणून प्रसंग पाहायचा आहे तर हा कळस ज्या वेळेला मग मला सांगा, तुमच्या या गावामध्ये हा देव आला, पण हा देव का आला, कशासाठी आला, याचं कारण काय? मला आता एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही सगळ्यांनी बोट वर करा. पाहुणी नाही, गावकरी, गावकरी, गावकऱ्यांचं विचारतोय, गावकऱ्यांचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, सातच जणांना देव कळाला, सातच जणांना परमार्थ कळाला, बाकीच्या नुसतं नळ्या फुकूनच जीव गेला का काय? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हृदयी कळवळा. त्याला कळवळा येतो आणि तो एकदा कळवळा बसवलाय. कोणता? पंढरीचा पांडुरंग. वर काय केला आणि उपयोग काय केला? कळस बसवला, कळस बसवला. कळस बसवण्याच्या मागचा हेतू, उद्देश आणि कारण काय हे अजून कोणाला माहित नाही. लक्षात ठेवा, आपण कुठे असू द्या, पलीकडे काय आहे? पलीकडे त्या डोंगराच्या बाजूची वरती कुकडेश्वर, तिकडे बघितलं तर सावळ, सावळपाशी उभे राहिले तरी माझ्या परमार्थाचा कळस तुम्हाला दिसाल. कुठेही उभे राहिले तर कळस दिसतो. म्हणजे त्या कळसाचा गुण तुमच्या जीवनामध्ये माझ्या गावातलं मंदिर आहे, हा प्रत्येकाला माहिती. आणि हा अभिमान ज्या वेळेला येतो, तुम्ही त्या शिवेवर येऊ द्या, त्या शिवेला येऊ द्या, त्या शिवेला. आणि स्वप्नील बाबा नेलं तर बायकोची अडचण, त्याला काय? माणसानं काय करायचं? दोन दोन तीर्थाशिवाय येणं होत नाही. तर त्याच्या काही अडचणी नाही, यांच्या आपला विरोध करावा तुम्हाला असावं म्हणून. कारण तुम्हाला कालपासून यायला बरं कामाला लागतं ना, म्हणून मी इतक्या घेतलं. आता सोडून देतो. सांगलीला गेलो, तिथं बघितलं तर त्या कार्यक्रम नियोजित झाला. आता कार्यक्रम आहे, सेवा करतो, तुम्ही माझ्या घरी चला, मी माळकरी आहे. म्हणलं तुम्ही माळकरी, गळ्यात माळ दिसेना. म्हणलं मी माळकरी नाही, माझं अख्खं घर माळकरी, माझा आजा माळकरी, माझा पंजा माळकरी, माझी सून माळकरी, माझे नातू माळकरी, फक्त एकटाच पक्षल्या पाहुण्यांना सोडला. कळालं का नाही? मला एकट्यालाच पाहुण्यांकरता सोडलंय. म्हणलं असं का तरी 100 पोळ्यांनी एक नळी बरोबर. म्हणलं आता त्या नळीत आहे तरी काय? अरे याच्यासाठी माऊलीनं उत्तर दिले. आता सगळ्यांना
प्रगती तपासणी अधिकारी यांनी सुद्धा 5000 रुपयाची देणगी दिलेली आहे. तसेच अनिल देवकर, लुबी बप्पन नारायणगाव या भाविकांनी सुद्धा या ठिकाणी 5001 रुपयाची.